धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news. नव्या पर्वाची नवी वृत्तवाहिनी, विचार मंथन न्यूज.
शिवसेनेत इनकमिंग सुरूच, रंजना उघडांसह अनेकांचा जाहीर प्रवेश. शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत उपनेते निलेश सांबरे यांच्या प्रयत्नातून अनेक मान्यवरांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. शहापूर तालुक्यात शिवसेना पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने हा प्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तालुक्यातील विविध क्षेत्रांतील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या प्रभावी नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केला. प्रवेश केलेल्या मान्यवरांची नावे: सौ. रंजनाताई उघडा, माजी जिल्हा परिषद सदस्या ठाणे; काळूराम उघडा, सरपंच नारायणगाव मलेगाव आणि संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर; नारायण दरोडा, सरपंच सारंगपुरी; अशोक वीर, सरपंच धामणी जरंडी; फिरोज शेख, सामाजिक कार्यकर्ते. या पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी जिल्हाप्रमुख मारुती धिरडे आणि नगरसेवक हरेश बष्टे हे देखील उपस्थित होते. या नवीन प्रवेशामुळे शहापूर तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद आणि स्थानिक पातळीवरील जनसंपर्क अधिक व्यापक व बळकट झाल्याचं बोललं जात आहे.